तासगांव येथील शिवनेरी पथक ठरले दोस्ती दहीहंडीचे मानकरी. सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरामध्ये सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप आबा गिड्डे पाटील यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा 55व्या वाढदिवसानिमित्ताने वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यानुसार येथे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी 5,55,555 रुपये असणारी दोस्ती दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. दहीहंडी फोडण्यासाठी नाशिकपर्यंतचे गोविंद पथके आले होते. दर्शकांच्या मनोरंजनासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दहीहंडी पाहण्यासाठी लोकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दिसून आले. विविध पथकांनी दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु ते 9 थर लावू शकले नाहीत. सर्वात शेवटी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास शिवनेरी गोविंद पथक तासगाव यांनी एकाच प्रयत्नामध्ये 9 थर लावून दोस्ती दहीहंडी फोडली आहे. दहीहंडी फुटल्यानंतर उपस्थित प्रेक्षकांनी जल्लोष केला. मान्यवरांच्या हस्ते या पथकाला बक्षीस व चषक देण्यात आले. यावेळी सर्वोत्तम फाउंडेशनचे प्रवर्तक संदीप आबा गिड्डे पाटील, मिलिंद बापू कोरे, भाजप तालुकाध्यक्ष उदयराजे भोसले, विक्रम कोळेकर, धनाजी शिंदे, दहीहंडीचे निमंत्रक ईश्वर वनखडे यांच्याबरोबरच भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.